शब्द त्याची नित्यार्थ शास्त्र हे.
त्यासी निशास्त्र हे शास्त्र हे. आता हे असे लोक जे काही खोटं बोलणारे लोक आहेत का? राजा सुग्रीव खोटं बोललेला आहे महाराज. म्हणजे प्रभू रामचंद्राला वचन दिलेलं आहे काय, एका मिनिटामध्ये तुझ्या सीतेचा शोध लावीन म्हणलेला आहे. पण चार महिने झालं पावसाळा निघून गेला महाराज. प्रभू रामचंद्रानं राज्य दिलं त्या राज्याच्या सुखसुविधेमध्येच बसलेला आहे, आठवणच नाही. एका मिनिटामध्ये सीतेची सुद्धी लावीन म्हणला होता. असे जे शब्दाला विसरतात, वचनाला विसरतात, स्वतःच कुळही नरकामध्ये घालतात आणि स्वतःही नरकामध्ये जात आहे. वचन विसरलं नाही पाहिजे महाराज. वचन जाय जान जाय मगर वचन न जाय. वचन गेलं नाही पाहिजे, वचन विसरलं नाही पाहिजे. म्हणून राजा सुग्रीव विसरलेला आहे आणि विसरलेल्या लोकायला आठवण करून देण्यासाठी संत असतात महाराज, संत येत असतात. राजा सुग्रीव विसरलाय, आपण परपंचिक लोक आहे, आपण देवाला विसरले आणि देव दाखवण्यासाठी, देव सांगण्यासाठी संत येतात. तशा पद्धतीने राजा सुग्रीवर लक्ष्मण संत आहेत आणि राजा सुग्रीव विसरलेला देवाला वचन दिलं, आठवण करून देण्यासाठी आलेला आहे. अशा प्रकारे नाथ महाराज रामकथा सांगतायत.
मित्रापासून स्वकार्य करून घेती, मित्रा कार्य स्वयं करीती, तव ते वदावे सर्वाभूती नेमू शास्त्रार्थ ब्रह्मवाक्य.
नेम शास्त्रार्थ ब्रह्मवाक्ये लक्ष्मण सांगू लागलेला आहे. मित्राकडून स्वतःच कार्य करून घेतात पण मित्राचं कार्य करीत नाहीत. आपलं स्वतःच कार्य होत मित्राला गोड बोलतात, आपलं काम संपलं की मित्राला धोका देतायत, मित्राला मित्रापासून दूर जातायत. शास्त्र सांगतंय अशाला संपवून टाकावे, मारून टाकावे म्हणून सांगितलेलं आहे. प्रभू रामचंद्रांना सांगितलं होतं, ज्या बाणानं वाळी मारलाय का त्याच बाणानं राजा सुग्रीव मारायचा.
परो
ज्या बाणानं वाळीला मारलेलं आहे का तो बाण प्रभू रामचंद्रानं राजा आपलं लक्ष्मणापाशी दिला होता. म्हणून त्या ठिकाणी लक्ष्मण म्हणू लागलाय, स्वतःच काम करून घेतात, मित्राचं काम करीत नाहीत. जो मित्राचं काम करीत नाही त्याला मारल्याशिवाय राहायचं नाही, त्याच्यासाठी तुला मी मारण्यासाठी आलेलो आहे, असे लक्ष्मण त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला बोलू लागलेले आहेत.
परोपकारी सर्व कार्थ ते वदावे सर्व भूती, जे वंचक मित्रा कार्यार्थी ते सर्व भूती निरसावे.
जे सर्वावर उपकार करतात, ज्यांनी ज्यांनी उपकार केला आहे, जे जे उपकार करतात ते सर्व वंदनीय महाराज, सर्वाला वंदनीय पूजनीय आहेत. जे जे उपकार करतात ते, ज्यांनी ज्यांनी उपकार केला ते सर्वाला आदर्श आहे महाराज. सर्व त्यांचा आदर्श घेतात, त्यांचं दर्शन घेतात. पण जे जे अउपकारी आहेत का, उपकार्यावर अउपकाराचा खेड करतात किंवा अपकार करतात, अशाला वधलं पाहिजे, मारलं पाहिजे किंवा संपवलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी लक्ष्मण म्हणू लागलेला आहे.
असता घराश्रमी मडी लटिका दोष लावणे दुसरी यात पिढी त्यांच्या नरकांची परवडी संख्या कोण करील.
अ लक्ष्मण म्हणू लागलेला आहे, स्वतः समर्थ आहे महाराज. समर्थ असून दुसऱ्याला पीडा नाही करायला पाहिजे, दुसऱ्याचं वंचित केलं नाही पाहिजे. समर्थानं दान धर्म केला पाहिजे. स्वतः समर्थ आहे पण दुसऱ्याला पीडा देतो, दुसऱ्याला पीडा करतो, असे परपीडित जे लोक आहेत त्यांचा वध केला पाहिजे, त्यांना संपवलं पाहिजे, अशा प्रकारे त्या ठिकाणी लक्ष्मण बोलू लागलेला आहे.
त्यासी सर्प स्वय डंकिते व्याघ्र वृक्ष वक्र स्वय भक्षिते धर्मानियामक त्यासी वंदिते वद्य धोती सर्वासी.
निंदे होती सर्वारती, जे का असे लोकाला पडपीडा करणारे, लोकाला त्रास देणारे, अधर्म वागणारे, शब्द न पाळणारे लोक, त्यांना सर्पदंश करतात महाराज. सर्पदंश ज्याला केलाय का त्यानं दुसऱ्याला पीडा करायची केली म्हणायचं. ज्याला वाघानं पकडलंय का, वाघानं खाल्लंय का, यानं दुसऱ्याला त्रास दिला दिला म्हणायचं. ज्यानं अस्वलानं ज्याला खाल्लंय का किंवा पकडलंय का, यानं दुसऱ्याला पीडा केली म्हणायचं. हा व्रतिक म्हणजे लांडगे अधुकरून जे प्राणी आहेत का, ज्यांनी जे ज्या ज्या माणसाचं भक्षण केलेलं आहे त्यानं त्यानं अनेकाला पीडा केलेली असं समजायचं. अशा प्रकारे त्या ठिकाणी लक्ष्मण सांगू लागलेला आहे.
ऐकोने लक्ष्मी.